माझी जेव्हा इथे गेवराई नगरपालिकेमध्ये बदली झाली होती, तर मी विचार केला की आपण काय करू, 8 दिवस हार्डली बघूया ही नगरपालिका कशी आहे, काय आहे, इथे पॉलिटिकल वगैरे प्रेशर आहे की नाही किंवा कर्मचारी आपल्याला सहकार्य करतील की नाही, या गोष्टीचा विचार केला. म्हणजे बघूया काय होतंय पुढे. 8 दिवस मी पाहिलं, असं वाटलंच नाहीये की हे ऑफिस आहे किंवा काय, असं कुटुंब असल्यासारखं जाणवलं मला. मी एकतर इथे नवीन होते, काही कुठलंच मला माहित नव्हतं, रूमच्या बाबतीत म्हणा किंवा काय. इथे केंद्रे मावशी पण त्या दिवशी माझ्यासाठी म्हणजे पूर्ण दिवसभर रूमसाठी फिरल्या. तर त्यावेळेस कळलं की एक म्हणजे इथे शिपाई जास्त एवढं सहकार्य करतात, तर बाकीचे अजून काय सहकार्य करणार. आणि जसं जसं मी काम करत गेले तसं तसं मला प्रत्येकाने सहकार्य केलं. आता सुरुवातीला जेव्हा मी जॉईन झाले तेव्हा आमची पाणी पुरवठा योजना चालू झालेली होती. माझ्यासाठी ती नवीन होती आणि योजना फार मोठी, मला जास्त त्याच्यातलं एवढं माहिती नव्हतं, पण मी हळूहळू माहिती करत होते कुणाकडून कुणाकडून. आणि त्यामध्ये देशपांडे सर यांनी मला खूप सहकार्य केले की मॅडम ही योजना अशी अशी होती, यामध्ये असं आहे सगळं, कारण की त्याची जी प्रोसेस होती ती माझ्या हातावरती आलीच नव्हती. माझ्या अगोदर जे म्हणजे स्थापत्य अभियंता होते त्यांच्या हातावरती ती प्रोसेस सगळी झालेली होती, म्हणून मला त्यामध्ये काय आहे काय नाही हे काहीच माहिती नव्हतं. त्यामुळे काही जे नवीन आलं की मी डायरेक्ट देशपांडे सरांकडे जायचे, सर याचं सांगा मला, त्याचं काय होतं, कसं होतं. तो भाग झाला. त्यानंतर आलं स्वच्छ सर्वेक्षण. दिगोज सर होते. दिगोज सर स्वच्छ सर्वेक्षण म्हणले की त्यांना माहिती आहे ते जिथे आहे तिथे ते काहीच आणतातच. मग त्यावेळेस ते काय म्हणाले, मॅडम मी तुमच्याकडे हे सेक्शन सुपूर्द करतो, मी तुम्हाला कुठल्याही प्रकारचं किंवा कुठल्याही कामाचं, स्वच्छता असो किंवा पाणी पुरवठा असो, मी डिस्ट्रीब्यूट करून दुसऱ्यांना मी ते काम सुपूर्द करतो, पण तुम्ही फक्त स्वच्छता म्हणजे स्वच्छ सर्वेक्षणचंच काम करायचं आणि काही जणांना मदत करायची. म्हणलं ठीक आहे. मग मी फक्त त्यावेळेस स्वच्छता म्हणजे अंतर्गत स्वच्छ महाराष्ट्र अभियान अंतर्गत स्वच्छ सर्वेक्षण, स्टार रेटिंग, परत ODF plus plus या सगळ्या गोष्टीकडे लक्ष केले, याचा बारकाईने विचार केला. परत मार्गदर्शन सूचनानुसार आपल्याकडे काय कमतरता आहे, आपण अजून पुढे काय केलं पाहिजे, या गोष्टीचा सारासार विचार करून एक क्रायटेरिया तयार केला, तो सरांना दाखवला. मग सर त्याप्रमाणे कार्यालयातल्या प्रत्येक व्यक्तीला त्यांनी इन्क्लूड केलं, प्रत्येकाच्या नावाने एक एक ऑर्डर केला, जेवढे जेवढे म्हणजे कंपोनंट होते त्यानुसार प्रत्येकाला एक एक कंपोनंट डिस्ट्रीब्यूट केलं आणि प्रत्येकाने तो अहवाल मला सादर करायचा. आणि त्या अहवालामध्ये जर काही कमतरता असेल, त्याच्यात अजून काही नवीन ऍड करून काही आपल्याला सुधारणा करायची असेल तर बिगोज सर मार्गदर्शन करायचे. असं करत करत त्यावेळेस आपल्याला स्वच्छ सर्वेक्षणमध्ये प्राईज मिळालेलं होतं.
आणि त्यानंतर मग नंतर स्वच्छ महाराष्ट्र अभियानांतर्गत 2 पॉईंट अंतर्गत परत घनकचरा व्यवस्थापनचा अहवाल, परत STP मलनिसारण प्रक्रिया केंद्र, हे दोन परत दोन प्रकल्प आले. मग त्यावरती अजून कामात मी एवढी बिझी होत गेले. परत सायमल्टेनियसली काय की किरकोळ कामं सुद्धा. आता आमच्या स्वच्छता आणि पाणी पुरवठा विभागामध्ये ना म्हणजे वेटरन असं कोणीच नव्हतं, जास्त कोणाला लिहिता वाचताही येत नव्हतं, टायपिंगची तर गोष्ट दूरच, फायलिंग पण येत नव्हते, काहीच नव्हते. त्यामुळे दिवस सर काय म्हणाले की मॅडम तुम्ही फील्डचं काम करू नका, तुम्ही फक्त ऑफिसचं काम सांभाळा, फायलिंग व्यवस्थित हँडल करा, बाहेरचं मी सगळं बघून घेतो. म्हटलं ठीक आहे सर. त्यामुळे मला ऑफिसमध्ये 7-7, 8-8, 9-9 वाजायचे, हे त्यामागचं कारण होतं. त्यानंतर आता सगळ्यांबद्दल सांगायचं म्हटल्याच्या नंतर अनुभव असे भरपूर आहेत. आणि कसं आहे, निरोप समारंभ हा असा आहे, आपण प्रत्येक सगळ्या गोष्टीला फेस करू शकतो, पण निरोप समारंभ फेस करणं म्हणजे ना खूप कठीण जातं. का जातं? खूप सांगण्यासारखं असतं, बोलण्यासारखं असतं, अनुभव असतात, पण बोलावं कसं, मनात खूप काही असतं, पण ओठावरती यायला ना ते भावना एवढ्या दाटून येतात. आणि असं झालं की हे कुटुंब आहे आणि कुटुंबातून आपल्याला जायचं आहे, ठीक आहे, आपल्या नंतर भेट तर होणारच आहे, तो भाग वेगळा आहे. पण तरी सुद्धा म्हणजे मी इथे 6 वर्ष काढले, 6 वर्ष काही लहान नाहीये. या 6 वर्षामध्ये मलाही खूप अनुभव आले, चांगलेही आले आणि वाईटही आले, आणि त्यातून मलाही भरपूर काही शिकायला मिळालेलं आहे. असं मला कोणाचं वैयक्तिक असा त्रासही झाला नाही, प्रत्येकाने सहकार्य केलं. आणि नामदेव पायरी आमचे, मी म्हणायचे ते देशपांडे सरांच्या कॅबिनला, कारण की माझा जास्त हॉलमधल्यांशी कोणाशी जास्त म्हणजे संपर्क आलेला नाहीये, पण नामदेव पायरी म्हणून मी देशपांडे सरांच्या कॅबिनला म्हणायचे, सर नामदेव पायरीचे दर्शन झाले पुढे होते. आणि सर एखाद्या स्कूल सारखं असायचं सरांचं. मी जेव्हा 8-8, 9-9 वाजेपर्यंत काम करायचे, सरांचं नेचर होतं, तेही बसायचेच. आणि जाता वेळेस जसं शाळेची घंटा वाजते ना, आता मी चालू आहे किंवा काही असं आपल्याला इंडिकेशन देतात, तसं ते मला, मॅडम मी चालू, तुम्ही थांबणार आहात का, अजून थांबायचंय, असं ते मला सांगून जायचे.
आपल्या सर्वांचे प्रेरणास्थान छत्रपती शिवाजी महाराज यांना मी विनम्र अभिवादन करते. तसंच आजच्या कार्यक्रमाचे आयोजक तथा अध्यक्ष माननीय श्री विक्रम मांडुके सर व इथे जमलेले सर्व अधिकारी व कर्मचारी वर्ग या सर्वांचं मी मनापासून स्वागत करते.
खरं तर आम्हालाही असं वाटत होतं की आमची आता बदली होणार नाही. म्हणजे जसं बाकीच्यांना गेवराईमधल्या लोकांना वाटत होतं की हे परमनंट इथंच आले, आम्हालाही असंच वाटत होतं की आता आपण इथला रहिवासी दाखला काढून घ्यावा, इथे परमनंट सेटल होऊन राहू. पण अचानक बदलीची ऑर्डर पडली आणि मग तो एक सगळा कार्यकाळ जो होता साधारणतः 2019 पासून ते 2024 पर्यंतचा, तो पूर्ण असा डोळ्यासमोरून गेला की आपण खूप मोठा कार्यकाळ जो इथे घातलाय. 2019ला ज्यावेळेस सुरुवातीला नगर परिषदमध्ये आले होते तर त्यावेळेस मी पहिल्यांदा मंत्रालयात होते. मंत्रालयातला जॉब सोडून मग मी नगर परिषदमध्ये आले. त्यावेळेस मनात अशी हुरहुर होती की आपण कुठे चुकतोय का काय, म्हणजे मंत्रालयासारखं एकदम टापटीप असं ऑफिस सोडून आपण म्हणजे 10व्या फ्लोअरच्या ऑफिस सोडून डायरेक्ट आपण सेकंड फ्लोअरच्या ऑफिसवर येतोय, म्हणजे हा निर्णय कुठे चुकलाय का काय असं वाटत होतं. पण ज्यावेळेस ऑफिसमध्ये आलो त्यावेळेस स्थानिक स्वराज्य संस्थांविषयी काहीच कल्पना नव्हती, म्हणजे इथे कशा पद्धतीने काम चालतं काही नाही. फक्त बाहेरच्या लोकांकडून ऐकलेलं की नगर परिषदचे पगार वेळेवरती होत नाही, पॉलिटिकल प्रेशर असतं आणि तुम्हाला दबावाखाली काम करावं लागतं. एवढंच काय ते नगर परिषद विषयी बाहेर असणारे नॉलेज आहे आणि ते मला पण भेटलं होतं त्यावेळेस. पण इथे आले त्यावेळेस आम्ही खूप नवखं होतो, सगळ्यांनी खूप सांभाळून घेतलं. म्हणजे अगदी बोलण्यासारखं जर म्हणायचं तर बोर्डे सर असतील, अगदी एखाद्या कामात आम्हाला जर अडचण आली तर आम्ही हक्काने त्यांना विचारायचो की सर हे कसं करायचं आम्हाला सांगा. आणि त्यांनीही कधीच कोणतेही किंतु परंतु मनात न ठेवता आम्हाला मार्गदर्शन केलं. नगर परिषदमध्ये आल्यावर सगळ्यात आवडलेली गोष्ट कोणती होती नगर परिषदची, तर ते होतं गेवराई नगर परिषदचं वाचनालय, कारण तिथे खूप सारी पुस्तकं होते. आणि मी नाईक सरांना त्यांनी खूप छान मार्गदर्शन केलं की मॅडम तुम्ही हे पुस्तक वाचा, हे पुस्तक खूप छान आहे. आणि मी साधारणतः 1 ते 1.5 वर्ष खूप पुस्तकं वाचले. भरपूर त्यांनीच मला रेफर केले होते की मॅडम ही कादंबरी छान आहे, मॅडम हे पुस्तक छान आहे, आणि मी ते वाचले पण. तर मी खरं त्यांना त्यांचं म्हणजे कामाचा जरी भाग असला तरी त्यांची वाचनाची आवड पण त्यांनी जोपासली आहे, त्यासाठी मी त्यांचं अभिनंदन करते खरं तर. त्याच्यानंतर माने सर, माने सरांविषयी बोलायचं झालं तर आम्ही ज्यावेळेस आलो होतो तिथे तर एक करनिर्धारण प्रशासकीय अधिकारी, आम्हालाच आमच्या पदाचा अर्थ नेमका कळत नव्हता, पण तो अर्थ ते आम्हाला सांगत होते. कारण एखादा जर नागरिक आला तर ते नागरिकाला सांगायचे नाही नाही ह्या वरतून आलेल्या मॅडम आहे, DMA मधून आल्या, तुम्हाला टॅक्स भरावाच लागेल, नाहीतर मग ह्या डायरेक्ट कडक कारवाई करतात, सीओ पेक्षा पण जास्त अधिकार यांना मिळते. अशा पद्धतीचं त्यांनी म्हणजे आम्हाला काय करायचं हे आम्हाला त्यांनी छान प्रकारे समजून सांगितलं. मग आम्हाला वाटलं अरे हा आपल्याला पण काहीतरी राईट्स आहेत असं. त्याच्यानंतर शांतीत क्रांती करणारे आपले देशपांडे सर असतील, त्यांनी बांधकाम विभाग अगदी लिलयात सांभाळले आतापर्यंत. आता त्यांना कर्डिले सरांची साथ पण मिळाली आहे. त्याच्यानंतर जर बोलायचं असेल तर आवटी सर, म्हणजे त्यांनी पैसा पाणी फक्त ह्याच्या मागे न लागता कुठेतरी आपण हे करतोय कशासाठी ह्याची जाणीव त्यांनी करून दिली. आणि ते स्वतः पर्यावरण प्रेमी आहेत, पण त्यांनी फक्त ते त्यांच्या पुरतं मर्यादित न ठेवता त्यांनी, नाही मॅडम, आपल्याला एक झाड लावावं लागतंय, हिंदवीचा वाढदिवस आहे, तुमच्या लग्नाचा वाढदिवस आहे, आपण एक तरी झाड लावूयात, ते वाढवूयात, मी जबाबदारी घेतो पण तुम्ही झाड लावा. म्हणजे अशा एक पद्धतीने त्यांनी त्यांच्यापुरतं मर्यादित न ठेवता सगळ्यांना सामावून घेण्याचा प्रयत्न केला. म्हणजे ती खूप छान गोष्ट आम्ही तुमच्याकडून शिकलोय. त्याच्यानंतर रानमारे सर, प्रत्येक कार्यक्रम असेल तर त्याची सुरुवात आणि शेवट ही त्यांच्यापासूनच होते. त्याची अरेंजमेंट असेल किंवा काय, ते कितीही कामाचा लोड असला तरी ते म्हणतात मला खूप कामाचा ताण आहे, मला होत नाही, पण ते अति उत्तमरित्या कामाचं नियोजन करतात प्रत्येक कामाचं. त्यांचं वैशिष्ट्य असं की कितीही लोड असला तरी ते बुधवारचा बाजार कधी सोडत नाही.
आवाजाचे भार कशाला, फुलांचे ते हार कशाला, हृदयातील हृदयात घर त्या दार कशाला. परंतु आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी घेण्याची जी परवानगी आपण सर्वांना दिली, असे आपल्या गेवराई नगरीचे मुख्याधिकारी आदरणीय श्री विक्रमजी मांडुके सर यांचे मी प्रथमतः खूप सारे आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे आज ज्यांना आपण या ठिकाणी निरोप समारंभ देतोय, त्यांनी देखील वेळात वेळ काढून अतिशय व्यस्त कामकाजातून ऑफिसची सर्व कामे पूर्ण करून फायनली ते इकडे आले, त्याबद्दल त्यांचे सुद्धा मी मनपूर्वक आभार करतो. तुम्ही सर्व कर्मचारी वर्ग, मित्रपरिवार वर्ग, आपली दिवसाची सर्व कामे व्यवस्थितरित्या पार पाडून आपली असलेली आपल्या सहकार्याशी असलेली एक बांधिलकी, तिच्याबद्दल आपण त्यांच्या ऋणात राहण्याचा प्रयत्न करण्यासाठी त्यांच्यावर असलेले प्रेम आपण तुम्ही या ठिकाणी येऊन व्यक्त केलं. त्यांच्यावर असलेल्या माये प्रेमापोटी तुम्ही या ठिकाणी आलात, बराचसा वेळ कार्यक्रम अतिशय शांततेने ऐकलं. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी इतका छान प्रकारे सूत्रसंचालन सरांचं पहिल्यांदाच ऐकलंय मी, कारण नाव ऐकून होतो परंतु आज प्रत्यक्षात अनुभव आला. त्याचबरोबर मी सरांचे खूप, राघव सरांचे खूप आभार व्यक्त करतो, कारण की शब्दांची धार काय असती आणि हसत्या एकदम हसी खेळीच्या वातावरणामध्ये आजच्या कार्यक्रमाचं असं सुंदर असं सूत्रसंचालन आपण केलं. त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर, त्याचबरोबर विविध क्षेत्रातील अधिकारी, पदाधिकारी या सर्वांचे मी पुन्हा एकदा या ठिकाणी मनपूर्वक आभार करतो आणि आदरणीय विक्रमजी सर यांच्या वतीने हा कार्यक्रम या ठिकाणी संपतोय असं जाहीर करतो आणि विनंती करतो की सर्वांना स्नेहभोजनाची
व्यासपीठावरील प्रमुख अतिथी मुख्याधिकारी साहेब श्री मांडुके सर, श्री लाडसाहेब पानपडे प्रमुख आणि निरोप समारंभाचे आपले जे अतिथी प्रमुख व्यक्ती आहेत त्यांच्याबद्दल बोलायचं जर ठरलं तर गुट्टे साहेबाबद्दल सर्व काही व्यक्ती बोललेले आहेत.
मी त्यांच्यासोबत काम करत असताना किंवा मला काही कोणती अंतर अडचण पडली कामामध्ये किंवा काही करताना, तर त्यांच्याकडे बिनधास्तपणे मी जायचो आणि विचारायचो, सर हे काय करायचं मला सांगा. तर सर मला त्यांचं काम सोडून मला बस म्हणायचे आणि समोर तुम्ही काय करायचं घ्या पैसे घ्या, तुम्हाला त्याप्रमाणे तुम्ही काय म्हणजे आणि त्याप्रमाणे मी करायचं. त्या पद्धतीने त्यांच्याकडून मला खूप काही गोष्टी शिकायला भेटल्या आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या तळेकर मॅडम कार्यालय अध्यक्ष, त्यांच्याकडून खूप काही गोष्टी आहेत म्हणजे मला शिकायला भेटल्या आहे.
स्वराज्याचे शिल्पकार छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्वप्नातलं स्वराज्य बनवण्यासाठी आपली संस्था काम करते, ज्याला की म्हणतो आपण स्थानिक स्वराज्य संस्था. बीड जिल्ह्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये काम करण्याची मला खूप भीती होती. ती भीती प्रत्यक्षात येऊ दिली नाही म्हणून या तिघांचा आज सत्कार करत आहोत आपण. कारण की माझा काही जास्त कार्यकाळ झालेला नाही, अवघ्या 7 महिन्यांचा कार्यकाळ आहे तुमच्यासोबतचा सहवास. परंतु माझ्यापेक्षा तुम्ही सर्वांनी एकमेकांसोबत 6 वर्षापेक्षा जास्त कार्यकाळ घालवलेला आहे. कारण की अकाउंटंट हे पद सीईओ साठी खूप महत्वाचं असतं. माणूस कसा आहे आणि कधी कधी पळल्यावर कसं असतं, माणूस ताकही फुंकून पितो ना. मला आधी अकाउंटंट कडून पळलेलं आहे. बऱ्याच जणांना बऱ्याच वेळी मी सांगितलेलं की मला कसा त्रास झाला होता. घाबरत घाबरत आलो, कसे असतील अकाउंटंट, काय असेल, कारण कसं बाकीचे काम होऊन जातात मॅनेज, पण ते शेवटचा चिरा आहे ना, ते बाजूला कसंही असतं ना. आणि अख्खा गावाचं काम करायचं असतं, राजकीय प्रेशर असतं, कधी कधी उन्नीस बीस करावं लागतं, मॅनेजमेंट ऍडजस्टमेंट अशा गोष्टी असतात. त्यावेळी अकाउंटंट खूप महत्वाचं असतं. दुसरी गोष्ट, कुठे गेले दिनेश राव? साक्षीदार कोण असेल का मला? दिनेश रावने काय गोंधळ घातला की कधी मला बोलत असेल साक्षीदार पाहिजे कोण? गुट्टे साहेबांना बोलवायचं, बेल महाराज आणि गुट्टे साहेबांना बोलवा. असे आपले गुट्टे साहेब आहेत, अष्टपैलू आहेत, जे क्रिकेटची टुर्नामेंट ऑर्गनाईज केली होती, तुमच्यापैकी बरेच जण होते तिथे. मी पण आलो होतो त्या टुर्नामेंटला, फायनलला आलो होतो, कारण की आम्हाला कप घेऊन जायचा होता गेवराईतून. इंजिनियर असल्यामुळे आवाज पण दिला होता मी.
शेवटी त्याच दिवशी गुट्टे साहेबांचं तिथं भाषण ऐकलं होतं. त्या दिवशी काही पक्क नव्हतं माझं, त्या दिवशी गंगापूरला जायचं होतं. त्यानंतरच जरा थोडस याच हॉटेलमध्ये जेवायला आलो होतो भोसले सरांसोबत आणि ते गंगापूरऐवजी गेवराई त्याच दिवसापासून सुरुवात झाली. आणि बिरोद सरांच्या आदेशामुळे गेवराईला हे जे तिघ जण सत्कार मूर्ती आहेत हे खूप महत्त्वाचे असतात. गुट्टे साहेबांचं महत्त्व सांगितलं, अकाउंटंट साठी खूप महत्वाचं आहे. ज्या दिवशी ऑर्डर आली त्या दिवशी पहिल्यांदा कोणाकडून तरी तळेकर मॅडमचा नंबर घेतला होता. मॅडमला मी भली मोठी एक यादी पाठवली होती की याच्यामध्ये मला माहिती पाहिजे. मग डाऊट आला, आता महिला अधिकारी आहे, कार्यालय अधीक्षक कसं होईल काय, परंतु मॅडमचा स्वभाव जो कोणत्याही प्रशासकीय अधिकाऱ्याकडे तो असावा किंवा या हॉलमध्ये बसलेल्या प्रत्येकाने त्या मॅडमचा स्वभाव अंगीकृत करावा असा मॅडमचा स्वभाव आहे. त्याचं कारण काय सांगतो, तुम्ही आम्ही सर्वांनी मागच्या जन्मी काहीतरी पाप केलेले म्हणून आपण नगर परिषदेत काम करतो. माणसाच्या जन्मापासून ते मृत्यूपर्यंत दैनंदिन गरजा ज्या असतात शहरामधल्या नागरिकांच्या सर्व दैनंदिन गरजा, इतर विभागामध्ये कसं असतं की काही काही आपलं प्रमाणपत्र अडकले तरच त्या विभागात जावं लागतं, नाहीतर असं काही दररोज जायची काही गरज नसते. परंतु नगर परिषद तशी नसते. नगर परिषद हे शहरातल्या प्रत्येक नागरिकाच्या दररोजच्या दैनंदिन समस्येचं निराकरण करणारी संस्था असते. अशा संस्थेमध्ये नानाविध प्रकारची कामं चालतात, नानाविध प्रकारचे नागरिक येत असतात, ऑफिसमधलं राजकारण असतं, आपली बॉडी असते. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये कार्यालय अधीक्षक पद हे खूप महत्वाचं असतं. या व्यतिरिक्त सर्वात डिफिकल्ट टास्क असतो माहितीचा. माहित्या घेणं आणि वर पाठवणं सर्वात डिफिकल्ट टास्क असतो. मला पण आधी सीओ असताना एवढं माहिती नव्हतं की माहितींचं एवढं क्लिष्ट काम असतं म्हणून. जेव्हा मी एक वर्ष डीओ म्हणून काम केलं त्या दिवशी कळालं की माहित्यांचं किती खरंच अवघड काम असतं. कारण की सीओ सही करत असताना असे डोळे झाकून सह्या करत असतो, कशावर सह्या करतो माहितीच नसतं. मग ते DO ला तपासावं लागतं, कारण की नंतर शेवटी ते जिल्हाधिकाऱ्यांची सही असते त्याच्यावर. त्याच्यामुळे आता जिल्हाधिकाऱ्यांची सही घ्यायची म्हणजे वाचल्याशिवाय सही करून चालत नसतं. त्याच्यामुळे एक सवय लागली होती DO असताना जालन्याला की माहित्या कशा येतात कशा नाही येत हे कळालं होतं. म्हणून जालन्यामध्ये माझी एक स्ट्रॅटेजी फिक्स होती. खूप काळ काम केलं होतं, जसं यांनी इथं 6 वर्ष काम केलं तसं मी तिथं जालन्यामध्ये 7 वर्ष काम केलं होतं. त्यामुळे सर्व नगर परिषदांमधल्या सगळ्यांच्या माझ्या ओळखी होत्या. टू the point phone करायचो. त्या नगरपालिकेतल्या ती माहिती ज्याच्याकडे आहे त्यालाच डिरेक्टली फोन करायचा आणि ती दुरुस्त करून घ्यायची. ही वेळ तळेकर मॅडमनी कधीच येऊ दिली नाही मला. हे त्यांचं विशेष कौतुक आहे, कारण की माहित्यांच्या बाबतीत कधीच मॅडमनी त्रास होऊ दिला नाही. आणि त्यांच्या एक जो गुण आहे स्वभाव, म्हणजे मॅडमना जोक खूप लवकर कळतात बरं का, म्हणजे पानसट जोक पण लवकर कळतात. त्याच्यानंतर भालेराव मॅडम, दोन्ही अत्यावश्यक सेवा असतात, वॉटर सप्लाय आणि सॅनिटेशन. अंबडला होतो तिथं पण एक भालेराव होते, ते पण वॉटर सप्लाय आणि सॅनिटेशन होते. इथं पण एक वॉटर सप्लाय सॅनिटेशनला भालेरावच होते. मॅडमचा आणि माझा पूर्वी पण 1-2 वर्षापूर्वी फोनवर बोलणं झालं होतं, कारण की गोदावरीच्या पलीकडे अंबड आहे आणि इकडे गेवराई आहे. दोन्ही गावाच्या पाण्याच्या समस्या सेमच आहे. फरक एवढाच आहे की इकडची योजना पूर्ण झाली, तिकडची योजना झालेली नव्हती. त्या अनुषंगाने मॅडमशी मध्यंतरी एक दोनदा माझं बोलणं झालं होतं. एकदा आपल्या घनकचऱ्याच्या जागेवर एक आग लागली होती. आपला दिनेश पवार उशिरा पोहोचला, पण मॅडम आधी होत्या आणि मॅडम उशिरापर्यंत थांबल्या. मॅडमचं एक कौतुक आहे की हार्डवर्किंग जी पर्सनॅलिटी असते, हार्डवर्क करणे ते मॅडमच्या कामाचं कौशल्य आहे. मला अपेक्षित नव्हतं, परवाच्याच रविवारी मी तहसीलला होतो, शनिवारी का रविवारी तहसीलला होतो मी. तर थोडासा काही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न होता. तर मग मी योगायोगाने ऑफिसला आलो तर मॅडम मला तिथं काम करताना दिसल्या आणि ते प्रत्येकाने म्हटले की मॅडम दररोज रात्रीपर्यंत काम करतात, सुट्टीच्या दिवशी काम करतात. ते खरं आहे. मी काल परवा पण म्हटलं मॅडम की थांबत जाऊ नका, की महिलांनी संध्याकाळी 6 नंतर ऑफिसमध्ये थांबायला नाही पाहिजे. हे कौतुक आहे मॅडमचं, हार्डवर्किंग आहे आणि वॉटर सप्लाय आणि सॅनिटेशन दोन्ही सांभाळणं खूप अवघड असतं.
सकाळी प्रत्येक मुख्याधिकाऱ्यांची सकाळ सकाळी 5-6 वाजता होते, ती या दोन डिपार्टमेंटमुळेच होते. कुठेतरी पाणी सुटलेलं नसतं किंवा कुठेतरी कचरा गाडी पोचलेली नसते. दररोज सकाळचा हे ठरलेला विषय असतो की सकाळी उठायचं, तो फोन घ्यायचा, पाणी पुरवठ्यावाल्यांना तरी फोन लावायचा किंवा SIला तरी फोन करायचा. अशा दोन्ही अत्यावश्यक सेवा सांभाळणं खूप अवघड असतं आणि मॅडमने ते खूप चांगल्या पद्धतीने सांभाळलं आहे. यासोबतच एक तळेकर मॅडमचं आणखी सांगायचं राहिलं, काही आपल्याकडे काही ज्युडिशियल मॅटर होते, कागद आपल्याकडं व्यवस्थित जपला जात नाही, कारण ते आपलं फील्ड ऑफिस आहे. महसूलचं तसं नसतं. महसूलमध्ये कागद खूप किंवा कागदावर सगळं प्रशासन चालतं. आपल्याकडे तसं नसतं. आपलं प्रशासन हे नालीमध्ये चालतं किंवा पाण्याच्या टाकीवर चालत असतं. सोपं नाहीये या विभागात काम करणं. ज्यावेळी मला त्या मॅटरमध्ये लक्ष द्यायची गरज पडली त्यावेळी एवढ्या सुंदर पद्धतीने मॅडमने ती फाईल लावलेली होती. मला कधी जास्त त्रास द्यायची गरजच पडली नाही मॅडमना की हे असं आहे. आणि कधी केळकर मॅडमनी नाही असं कधीच म्हटलं नाही. मॅडमला म्हटलं, मॅडम आपल्याला एक पॅरावाईज तयार करावं लागेल, तुमच्यासाठी पहिलाच अनुभव होता. ते म्हटले, सर मला फक्त एक सांगा कसं असतं किंवा एखादं उदाहरण दाखवा, मी लगेच तयार करून देतो. अशा पद्धतीने ती चांगली सवय आहे, कारण की कागद व्यवस्थित असणं हे खूप महत्वाचं आहे, कारण की आपल्या नोकरीचा भाग आहे. त्याच उलट भालेराव मॅडमकडे असं आहे की खूप कागद असतात मॅडमकडे, म्हणजे प्रत्येक असं माणसाला श्वास जरी घेतला तर मॅडमकडे कागद असतो. म्हणजे प्रॉम्प्ट आहे, प्रत्येक गोष्टीचा आहे, फक्त एवढंच आहे लेट आहे पण थेट आहे. कारण की मॅडमच्या डिपार्टमेंटच्या फाईलला तारीख टाकायचं म्हणजे 4 वेळेस तारीख टाकायचं असं आहे. तुम्ही म्हणजे पहिल्यांदा तर आहे ना फेटे नव्हते बरं का आधी नियोजनात, तुम्हा सर्वांचे फोटो फेटेवाले आले. मी परवा फोन केला ते सगळे फेटेवाले फोटो आले. म्हटलं आता फेट्याची कोण व्यवस्था करणार म्हणून. आणि मी मुद्दाम फेटा नाही घातला, कारण की आज मी तुम्हीच करून आलोय.
तर खरंच आनंदाने आणि मी मनातून हा कार्यक्रम आयोजन केलेला आहे, कारण की तुम्ही नसता. हा, पवार मॅडम विषयी एक सांगायचं राहिलं. दुपारीच मॅडमला मी सांगितलं की प्रत्येक नगर परिषदेचं उदाहरण दिलं की तिथला टॅक्स विभाग कसा असतो किंवा मी कोणत्या कोणत्या प्रकारच्या टॅक्स विभागातून पाहिलेलं आहे. याचं कारण काय असतं की आपण वाचत नाही, वाचायची सवयच नाही आपल्याला, वाचनच कधी करत नाही. मग पवार, मी जेव्हा जॉईन झालो तेव्हा पवार मॅडम मॅटर्निटी लिव्हवर होत्या. मग लोकसभेच्या दरम्यान काहीतरी त्या जॉईन झाल्या. मला डाऊट होता की आता मॅडम कशा असतील, काय असतील, कारण की तिघांचा तर अनुभव आला होता. पण नंतर कळलं की पवार मॅडम वाचतात किंवा सगळेच जण वाचतात तुम्ही इथे, हे खूप महत्वाचं आहे. सर्वांनी वाचन करत राहायला पाहिजे, सर्वांनी अपडेटेड राहायला पाहिजे. जर आपण वाचन केलं नाही किंवा आपण अपडेटेड राहिलो नाही तर आपल्याकडून काहीतरी चुका होतात आणि चुका झाल्यानंतर मग आपल्याला कागद वाचवत नाही, तो कागदच आपल्याला बुडवतो. त्याचं उदाहरण सांगतो. मागे गेल्या बैठकीमध्ये बऱ्याच वेळेस प्रशासन असं असतं की एक सुका कागद असतो आणि ओला कागद असतो. कधी कधी सुका कागद कधीच पेट घेत नाही, पण ओला कागद पेट घेऊ शकतो. सांगायचा मतितार्थ असा आहे की ज्या फाईलमध्ये खूप साऱ्या चुका झालेल्या आहेत ती फाईल तशीच लपून राहू शकते, ती वर येऊ शकत नाही. परंतु जी फाईल खूप क्लिअर आहे परंतु एखादी छोटीशी किरकोळ काहीतरी चूक झालेली आहे तर अशी फाईल आपल्याला आयुष्यभर त्रास देऊ शकते. एवढं वाईट प्रशासन झालेलं आहे आजचं. त्याच्यामुळं वाचन खूप महत्वाचं आहे. बडे साहेबांकडे, सॉरी, गुट्टे साहेबांकडे, म्हणजे मित्र तो एवढा आहे की गुट्टे साहेबांच्या बडे साहेब नाव यायला लागले. एक एक्झॅक्टली सगळा डेटा तयार असतो. मला प्रत्येक वॉर्ड लिपिकाकडून किती वसुली झाली, दररोज किती वसुली झाली याची माहिती घेण्यासाठी अंबड नगर परिषदेमध्ये 2 वर्ष लागले तरी मला शेवटपर्यंत ती माहिती मिळत नव्हती. परंतु मला लेखा विभागातून अशी मागितली की लगेच 5 मिनिटात, 10 मिनिटात मला एकतर मोबाईलवर माहिती यायची किंवा व्हॉट्सअपवर माहिती यायची. एवढं प्रॉम्प्ट असणं हे त्यांचं कौशल्य आहे मोठे साहेबांचं किंवा या सर्वांचंच कौशल्य आहे.